नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला काही माहिती सांगणार आहे माझ्या घराबद्दल, का की मला ही रूम खाली करायची होती. एक वर्ष झालं मी रूम शोधत होते, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. कुठं कुठं नाही गेले, बापरे किती खर्च केले फक्त इकडं तिकडं फिरण्यामध्ये. खूप म्हणजे खूप माझे पैसे बर्बाद झाले. ही चुकी मी पुन्हा करणार नाही आहे. तर माझं घरमालकांशी बोलणं झालं. घरमालक बोलला की तुला कुठेही जायची गरज नाही आहे बोलला. मग त्यांनी हिंदीमधून बोलला की आपको किधर जाने की जरूरत नाही आहे असं बोलला. आप इथं मग त्यांनी तुम्ही इथंच राहून जा असं त्यांनी बोलले. तर आता इथंच राहायचं विचार केला तर फिक्समध्ये इथंच राहणार मी, कुठेही जाणार नाही. आणखीन 5-6 वर्ष इथंच राहायचं आहे मला, ह्याच घरामध्ये राहायचं आहे. तर त्यासाठी मला पहिल्यांदा तर घराला कलर द्यावा लागेल. तुम्हाला घराच्या भीती पण दाखवते कशा आहेत काय नाही, थांबा. तर हे बघा, घराच्या भीती ब्लॅक ब्लॅक झाल्यात सगळ्या, बघू शकता. हे बघा, हे सगळं असं हे निघलेलं आहे बघा. हे सगळं कलर निघून गेलेला आहे. इथं पण आहे, अजून दाखवते तुम्हाला. हे बघा, इथं पण आहे, सगळं ब्लॅक ब्लॅक झालं हे सगळं. हे बघा, तर हे बघा इथून पाणी गळते ना, हे काही दिसते का? इथून पाणी गळते टंकीतलं पाणी भरलं की. तर हे का हे असं खराब झालं या. हे बघा, सगळी ब्लॅक ब्लॅक झाली आहे ना. हे बघा इथं पण हे इकडं चांगलं आहे, इथं पण ब्लॅक ब्लॅक झाले सगळं. हे सगळं मारायला लागन. अजून इकडं पण दाखवते तुम्हाला. हे बघा, हे दिसते ना ब्लॅक, इथं पाणी गळत होतं टंकीचं, तर तिथं मी एमसील लावले म्हणून ते राहिले पाणी गळाचं. हे बघा, इथं गेल्या वर्षी जसं मी नवीन नवीन आलते का तसं इथं हमेशा पावसाळ्यामध्ये पाऊस पडायचा हमेशा. तर त्या पावसामुळं तिथलं सगळं कलर वगैरे निघलाय, तर सगळं खराब झालंय. तर ते सुद्धा तिथं पण कलर मारून घ्यायचा या. तर आज पाऊस नाहीये, ऊन पडलंय बघा. हे बघा, म्हणून ह्या घराला कलर देणार आहे आणि इथंच राहणार आहे, कुठे जाणार नाही. का की माझा भरपूर पैसा खर्च झालेला आहे घर शोधण्यामध्ये, इकडं तिकडं रिक्षाला इकडं तिकडं. तर ह्यासाठी इथंच राहणार आहे 2-3 वर्ष. तर घराला चांगला कलर देईन मस्तपैकी, मी माझ्या मनानं कलर देईन. आणि घर मालकीन तर काय बोलली, माझं आणि तिचं काल बोलणं झालं. घर मालकीन बोलली की जसा आहे तसाच मारा, जास्त खर्च येणार नाही. मी विचार करते की जसा इथं जसं दिसते ना हे कलर तसंच मी ठेवून, पण इथं आहे का इथं दुसरा मारेन मी ह्या भीतीला. का की ह्या भीतीला मी का मारणार आहे, का की मी जेव्हा रील करणार ना तर पाठीमागचं बॅकग्राऊंड चांगलं दिसायला पाहिजे, म्हणून इकडचं थोडंसं डिझाईन करणार आहे मी. तर घरमालकाचं माझं काल कुरबुर झालं. घरमालकीन काय बोलली नाही, पण घरमालक काय बोलला मला की ॲग्रीमेंट करा, का की माझं ॲग्रीमेंट गेल्या महिन्यात खतम झाले ना, तर ते मी पाठीमागच लागले, ते राहतात UPला. तर मग ते बोलले की ॲग्रीमेंट करा. तर मी म्हणलं ठीक आहे ॲग्रीमेंट करते म्हणलं, तर घर भाडं पण वाढवा लागेल तुम्हाला. तर मी त्यांना बोलले की आम्हाला पाण्याची सुविधा नाही इथं ना संडास बाथरूमची सुविधा नाही, तर भाडं कसं वाढणार म्हणलं मी. तर ते बोलले की नाही, बोलले की तिसऱ्या माळ्यावर माझ्या मैत्रिणीचं घर आहे, छोटं आहे ह्याच्यापेक्षा, तरी पण तुमच्या जास्त भाडं मला देतात. तर मी म्हणलं ठीक आहे मी भाडं वाढीते म्हणलं, मला कलर मारून द्या. मग ते बोलले तर ठीक आहे बोलले. आणि घरमालकाला मग फोन दिला घरमालकींना. घरमालक मला डायरेक्ट ओरडायला लागला की माझं घर जसं तुम्ही घेतलात ना तसंच मला परत करावं लागणार तुम्हाला. मी म्हणलं आम्ही थोडी काय करणार तुमच्या घराला, नाही का, जसं स्वतःचं घर असल्यासारखंच मी राहते प्रत्येक घरामध्ये. मी तर दोन घरच बदललेत, जे पहिले राहत होते ते एक आणि आता हे एक राहते ते. मी पहिल्या घरामध्ये राहिलेली आहे बघा 7 वर्ष. मी त्या घराला आपलं घर म्हणूनच मी ठेवत होते आणि ह्या पण घराला मी आपलं म्हणूनच घर ठेवते मी आता पण. आणि तर घरमालक बोलला की दरवाजा सगळा सडला आहे आमचा, त्याला कलर मारा, ग्रीन मारा, हे ते मारा. तर मी मला सलडा वगैरे काही नाही म्हणलं, असं बोलू नका म्हणलं, असं तोडून म्हणतात भाडं बघा एवढं कमी भाडं बी नाही ना की तुम्ही आम्ही तुमचं बोलणं ऐकून घ्यायला. हां, आम्ही भाड्यानं राहतो याचा अर्थ असं नाही की तुम्ही आम्हाला काही पण बोलणार आणि आम्ही ऐकून घेणार. मी डायरेक्ट त्यांना बोलले की आम्ही रूम खाली करून टाकणार जर तुम्ही मला जर एवढं बोलसान तर. तर घरमालक काय नाही बोलला, बोलला की त्या भाभीला बोला. मी भाभीला बोलला की भाभी हम फ्री में तो नहीं रहते म्हणलं, तिला बोलले तर नाही बोलती सीमा दरवाजाला मग त्यांनी कलर लावून घे, तुम्हाला ते दरवाजा पण दाखवते की ते दरवाजा सडला आहे का काही झाले का त्या दरवाजाला, तुम्हाला ते पण दरवाजा दाखवते, थांबा. तर हे बघा हे दरवाजा आहे, हे बघा हे दरवाजा आहे. वाटते का तुम्हाला सडल्यासारखा सांगा. हे बघा. तर तुम्ही बघितल्या दरवाजा सेम तशाला तसाच आहे. तर घर मालकाला वाटते की ते सडलेलंच आहे. तुम्हाला ते सांगते, त्याच्यावर थोडीशी माती वगैरे काय दिसते तुम्हाला, धुरडा वगैरे दिसते ना, बाजूच्या घरामध्ये समोरच्या घरामध्ये काम चालू आहे, त्यांनी घर नीट करायला लागले होतं. तर त्यांनी आता 2 दिवस झालं दरवाजा लावला या, म्हणून ते बंद दिसते दरवाजा, नाही तर ते सिमेंटचं ह्याचं त्याचं सगळं घरामध्येच उडून येत होतं. तर ह्यासाठी तर घर मालकाला वाटते की दरवाजा सडला आहे, त्यांना कोणी आजूबाजूवाल्याला जाऊन सांगितलं असन.
तर इथं कसं आहे, आमच्या बिल्डिंगमध्ये फक्त दोनच भाडोत्री आहेत. मी एक आहे आणि पाचव्या माळ्यावर एक आहे. बाकी सगळे आपले स्वतःचे घर आहेत. <laughs> पण जाऊ द्या. तर घरमालकांना मला एवढंच सांगायचं आहे की घरमालकांनो, की घर जर तुमचं असतं ना, तर आमची जिम्मेदारी असते त्यांना चांगलं ठेवायची. की असं नाही की तुमचं घर आम्ही कसं पण ठेवणार, का की आमच्या घरी पण चार लोक येतात, मग ते स्वतः बोलणार की अरे यार, ही लेडीज असं घर ठेवते, त्याच्या घरातलं पाणी पण नाही पिणार. तर तेवढं तर आम्हाला तुम्ही शिकू नका. आम्ही घर खूप चांगलं ठेवता, खूप चांगलं ठेवता बी, चांगलं राहता पण आम्ही. तर चला, इथंच मी ब्लॉग खतम करते. तर माझे जर तुम्हाला ब्लॉग आवडले असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटले आणि मी कलर कोणता देऊ. खरंच सांगा, ह्या भीतीला कोणता देऊ हे नक्कीच सांगा. ह्या भीतीला, ह्या इकडं तर हेच कलर मारणार आहे, पण ह्या भीतीला कोणता कलर देऊ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला, बाय, काळजी घ्या. चला.